नमस्कार मंडळी, सर्व फेसबुक फॅमिली आणि मित्रमंडळी यांना स्वागत आहे, यांचं स्वागत आहे. तर Vinod korde YouTube channel बी आहे आपलं.
हरावर हरावर.
तर हे तणनाशक मारत आहे. हा माझा थोडा मोठा मुलगा आहे. जरा अभ्यास करायचं म्हणलं की जरा अंगावर काटा फुटत होता, त्याच्यामुळं आपण त्याला तणनाशक जे की मध्ये ढगफुटी झाली, ढगफुटीमुळं इतका पाऊस झाला की रानात यायला सुद्धा वाट नाही. अगर काय करायला हो का, ही बघा कसं झालंय तण. इकडे बघ रे बाबा, मग कसा आहे नमुना. शाळेत जायचं कसं मग, का करायचं शेतात काम?
जायचं. शाळेत जायचं.
हां, इकडे इकडे बघा इकडे,
शेत करणं.
का शेतात करायचं काम का? हां, चला मग मित्रांनो, तणनाशक मारायला चालू आहे. धन्यवाद मित्रांनो.